नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. आपला सण आपला स्वाभिमान हे ब्रीद घेऊन रविवारी सकाळी नवनिर्माण पतंग उत्सव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस 10,000 मोफत पतंग अनिकेत निल्लावार यांच्या वतीने वाटप करण्यात आले. आपला सण आपला स्वाभिमान करू संस्कृतीचा नवनिर्माण हे ब्रीद घेऊन राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव, स्वामी विवेकानंद जयंती तसेच राष्ट्रीय युवा दिनाचे औचित्य साधून रविवारी सकाळी 10 ते 12 वाजेदरम्यान नवनिर्माण पतंग उत्सव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा सचिव अनिकेत निल्लावार यांच्या वतीने 10,000 मोफत पतंगाचे वाटप करण्यात आले. खोकडपुरा येथील समाज कल्याण भवन समोर हा कार्यक्रम होईल अशी माहिती अनिकेत निल्लावार यांच्या वतीने देण्यात आली होती. मोफत पतंग वाटप करण्याचे हे तिसरे वर्ष असून आपली संस्कृती लहान मुलांना तसेच नव्या पिढीमध्ये रुजावी व उदात्त हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षी अनिकेत निल्लावार यांच्या वतीने करण्यात येते. अजबनगर, खोकडपुरा, गांधीनगर, कैलासनगर, पैठण गेट येथील लहान मुले, तरुण नागरिकांना या मोफत पतंग उपक्रमाचा लाभ घेता येतो.
ए, गडबड करू नका. एका कोणाला हॅलो हॅलो, ए, हातात एक एक एकदम धरा, वरती धरा, वरती. हॅलो, दोनची लाईन करा तरच मी कार्यक्रम चालू करतोय. ढकला करू नको. हे बघ, धरा. ए भैया, एक गाणं लाव. ए, पतंग सगळ्याला भेटणार आहे.
मकर संक्रांती निमित्त हा वर्ष तिसरं 10,000 पतंगाचा आपण वाटप करत असतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे. हिंदू सण साहेबांनी सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणात साजरे झाले पाहिजे. त्या प्रकारे आपण एक संदेश पण दिला आहे की नायलॉन मांजाचा वापर टाळा आणि जीव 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 हे करा आपला.
खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. गेल्या 2-3 दिवसापासून मला बालगोपालांचे एवढे फोन होत आहेत की दादा, यावर्षी कार्यक्रम किती तारखेला आहे? विशेष करून आज रविवार आहे. रविवार असल्यामुळे आपण हा रविवार दिवस हे केलं, चूज केला आहे. त्याच्यामुळे बालगोपालांची संख्या हे खूप मोठी आहे संख्या.
यावर्षी आपण किती पतंग वाटणार आहात आणि हे किती वर्ष आहे?
वर्ष तिसरं आहे. 10,000 पतंगाचं आपण वाटप करत आहे.